आज आमचे मित्र डॉक्टर मुजफ्फरभाई हुसेन यांच्या रामटेक तालुक्यातील अस्मिता ऑर्गॅनिक या फार्मवर भेट देऊन त्यांच्याबरोबर चर्चा करण्याचा योग आला. खरं तर पेशाने डॉक्टर असून उत्तम शेतकरी आणि ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीने वापर करून उत्तम शेती आणि फायद्याची शेती कशी करावी, ऑर्गॅनिक शेती कशी करावी, या फार्मचं नाव भविष्यात फार मोठं होईल. इथे फिरताना जे काही मला दिसलं की बंजर जमिनीतून त्या जमिनीला उपजाऊ जमीन करून ही जमीनमध्ये सर्व काही होऊ शकतं. विदर्भातल्या भूमी, विदर्भातला शेतकरी हा कापूस, सोयाबीन, भाताच्या पलीकडे विचार करत नाही, पण एकदा या फार्मला भेट दिली तर मात्र शेतकरी समृद्ध होईल. अशा प्रकारची इथून व्यवस्था निर्माण करण्याचं काम आमच्या मित्रांनी डॉक्टर मुजफ्फरभाईंनी केलेलं आहे. मला म्हणजे हे कल्पनेच्या बाहेर की जे स्पायसेस आहेत, फ्रूट प्लांटेशन आहे आणि विविध प्रकारचे जवळपास स्पायसेसमध्ये पंचेचाळीस प्रकारचे स्पायसेस, आंब्याच्या अनेक क्वालिटी आहेत, त्यामध्ये काजूच्या अनेक क्वालिटी, हे सगळं जे बघताना यामध्ये एकच वाटतं की माणसाला जो आनंद आहे, जो असं म्हणतात की जगण्याला स्वतःला आनंद नाही तर इतरांना जगवण्याचा आनंद जो मिळतो तो आनंद मुजफ्फरभाई घेत असावेत. आणि म्हणून हे सर्व बघायला आपण सर्व एकदा सर्वांना माझी विनंती आहे शेतकरी बांधवांना की काही नाविन्यपूर्ण शेती करायची असेल तर एकदा या फार्मला भेट द्या आणि आपण इथून लॉस, नुकसानीची शेती नाही तर फायद्याची शेती, प्रॉफिटची शेती करायचं प्रशिक्षण घेऊन जा, धडे घेऊन जा, एवढीच माझी आपल्या सगळ्यांना नम्रतेचं आव्हान असणार आहे. आणि मुजफ्फरभाईंना मनापासून खूप खूप शुभेच्छा.